नमस्कार, मी डॉक्टर मंजू हुंडेकर, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था इथे डायरेक्टर डेव्हलपमेंट सेल म्हणून काम करत आहे. 129 वर्ष जुनी अशी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था आज सर्वांच्यासाठी खूप वेगळा उपक्रम घेऊन पुढे आलेली आहे आणि त्या उपक्रमाचं नाव आहे करिअर गायडन्स एक्स्पो. आज जर का करिअर म्हटलं तर आपण विचार करतो की ते कुठेतरी पियर ड्रिव्हन असतं किंवा काउन्सिलर ड्रिव्हन असतं किंवा आत्ता काय क्रेज चाललेली आहे ह्याचा विचार करूनच मुलं करिअर सिलेक्ट करत असतात. पण त्यांच्या विचारांना काहीतरी दिशा मिळावी, त्यांना योग्य ती दिशा मिळण्यासाठी चांगलं एक्सपोजर देण्यात यावं, यासाठी संस्थेने केलेला हा विचार आहे आणि हा विचार वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधनं पुढे आणला आहे. यामध्ये विविध वर्कशॉप्स अरेंज केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर creativity, design, technology, mental wellbeing, त्याचबरोबर होलिस्टिक ग्रोथ ह्या अशा वेगवेगळ्या विषयांचा विचार करून त्याच्यामध्ये एक्सपेरिमेंटल लर्निंग कसं होईल आणि त्याचा मला अनुभव कसा घेता येईल ह्या पद्धतीची विचारधारा पुढे आणलेली आहे. त्याचबरोबर करिअर काउन्सिलर्स जे प्रसिद्ध आहेत आणि ज्याच्यासाठी लोकांना खरंच खूप पैसे खर्च करायला लागतात वन टू वन, पण अशा करिअर काउन्सिलर्सना बोलवून त्यांना प्रश्नोत्तरांची पेरेंट्सना आणि मुलांना विचारण्याची संधी उपलब्ध केली आहे. महत्वाच्या शाळा, मुख्य चांगल्या शाळांचे जे प्रिन्सिपल्स आहेत आणि त्याचबरोबर इंडस्ट्रीची लोकं आहेत ती एकत्रित येत आहेत. याचबरोबर कॉम्पिटन्सीजचं चेंजिंग स्वरूप काय असणार आहे आणि त्याची रचना ही शिक्षणामध्ये कशी व्हावी म्हणून HR meet arrange केलेली आहे. असं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटींनी सजलेला असा हा इव्हेंट आहे. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था आपल्या सोशल उपक्रमांसाठी कायमच ओळखली जाते. हा खूप वेगळा उपक्रम आहे जे आपल्या यंग जनरेशनला घडवण्यासाठी आहे. आपण सगळे याच्यासाठी या. माझ्याबरोबर माझ्या कलिग संपदा मॅडम आणि आदिती मॅडम या त्याच्या कोऑर्डिनेटर आहेत. त्याचबरोबर माधवीताई पण आमच्याबरोबर आहेत. आपण सगळ्यांनी याचा नक्की फायदा घ्या. पेरेंट्स असू देत, स्टुडंट्स असू देत आणि तुम्हाला जरी इंटरेस्ट असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता. इनोव्हेशन्सचं वेगवेगळे इनोव्हेशन्स असलेलं खूप चांगलं एक्झिबिशन असणार आहे. तुम्ही याचा नक्की फायदा घ्या आणि आम्ही आपल्या सगळ्यांना या उपक्रमासाठी आमंत्रित करत आहोत.